हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166चे भूसंपादनातील बाधित शेतकरी व मिळकतधारकांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथील भूसंपादन उपजिल्हाधिकारी यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन दिलं. यांच्याकडे हे निवेदन सादर केलं. यामध्ये राज्यपत्रप्रमाणे आमच्या हरकती नोंदवून त्याचा विचार करून आम्हाला भूसंपादनासाठी मोबदला 8 पट मिळावा. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166 या रस्त्याचे माले येथेपर्यंत जागा मिळकतीचे 4 पटीने मोबदला मिळालेला आहे. परंतु अतिग्रे येथील भूसंपादनात संपादित होणाऱ्या जमिनी व मिळकती व व्यवसायासाठी अत्यंत आवश्यक अशा मिळकती आहेत. तसेच या बागायती जमिनी असून त्यांचं नुकसान जास्तीत जास्त 8 पटीने मिळावं असं निवेदनात म्हटलं आहे. अतिग्रे गाव हे एकमेव प्रस्तुत हायवेवर उत्तर दक्षिण दिशेला विभागलेलं असून गावचे महत्त्वाचं कार्यालय, दवाखाना, शाळा, आरोग्य सुविधा, अंगणवाडी, दूध डेअरी, शेती, घरं, लोकवस्ती यांची विभागणी झाली आहे. यामुळे संबंधित ठिकाणी जाण्यासाठी सदरचा राष्ट्रीय महामार्ग पार करणं धोकादायक होणार आहे. प्रसंगी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर संबंधित विद्यार्थी, मिळकतधारक, शेतकरी, महिला, लहान मुलं, जनावरं यांचा रस्ता पार करण्यासाठी मोठा अडथळा निर्माण होणार आहे. त्यामुळे अतिग्रे हद्दीत होणारा रस्ता पुलाचा असेल तर तो भरावाचा न होता तो पिलरवरून जाणारा पारदर्शक स्वरूपाचा असावा. तसेच अतिग्रे येथे मिळकतीचं मूल्यांकन करताना आवश्यक असणाऱ्या कागदपत्र म्हणून ग्रामपंचायतीकडे नोंद असलेले असेसमेंटप्रमाणे सर्वे होऊन संबंधित असेसमेंटप्रमाणे असणारे मिळकतधारकांना नुकसान भरपाई मिळावी. तसेच अतिग्रे येथे शाहू तलाव असल्यानं त्याची दुसरी बाजू जास्त प्रमाणात जात असल्यानं ते शेतकरी भूमिहीन होणार आहेत, तर त्यांना दिलासा रक्कम मिळावी अशा मागण्या निवेदनात आहेत. यावेळी ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त विष्णू कुंभार, निवृत्त शिक्षक माजी ग्रामपंचायत सदस्य आत्माराम बिडकर, सामाजिक कार्यकर्ते आनंदा पाटील, संग्राम पाटील, बाजीराव लोहार, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अनिरुद्ध कांबळे, मेजर जयसिंग मुसळे, तानाजी पाटील, शिलवंत बिडकर, संजय सूर्यवंशी, अमर चौगुले, पत्रकार भरत शिंदे, संतोष कांबळे, शिवाजी पाटील, अर्जुन कुंभार, प्रफुल्ल पाटील, महेश कावणे, दिलीप कावणे, सूर्यकांत कांबळे, प्रज्योत सूर्यवंशी, आकाराम कावणे व सर्व बाधित भूमिहीन शेतकरी, व्यावसायिक, मिळकतधारक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.